नमस्कार, मी pandurang pandharpurkar. Pandurang Pandharpurkar या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा विषय आहे जनतेच्या विजयाचे संकेत. लोकसभेच्या निवडणुकीचा पहिला टप्पा 19 एप्रिलला पूर्ण होऊन त्यात 102 क्षेत्रातल्या मतदारांनी आपला लोकशाही हक्क बजावला. ही निवडणूक पूर्ण होऊन दिनांक 4 जून या दिवशी नव्या लोकसभेचं चित्र स्पष्ट होईल. मात्र ते कसं असेल याची जाण देशाला आताच बऱ्यापैकी आली आहे. मोदी, शहा आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा उन्मादी आवाज खाली आलेला देशाला दिसलाय. त्यांच्या पक्षाचे दुय्यम दर्जाचे नेते आणि कार्यकर्तेही फारसे उत्साहात असल्याचं आणि पूर्वीसारखे मतदारांच्या घरोघरी जाताना आढळले नाहीत. त्यांच्या निरुत्साही आणि निराशपणाची जाण देशाला आरंभापासूनच असल्याचं दिसलंय. याउलट गळाठलेला congress पक्ष एकवटलेला आणि उत्साहानं भारलेला देशानं पाहिलाय. त्या पक्षात जोम भरण्याचं काम rahul gandhiंच्या दक्षिणोत्तर आणि पूर्व पश्चिम या 10,000 किलोमीटरच्या यात्रेनं केलंय. त्याचवेळी देशातल्या अखिलेश यादवांचा समाजवादी, लालू यादवांचा राष्ट्रीय जनता दल, स्टॅलिन यांचा द्रमुक, uddhav thackreyंची शिवसेना आणि sharad pawaraंचा राष्ट्रवादी congress पक्ष यासारखे प्रादेशिक पण सामर्थ्यवान पक्षही त्यांच्यासोबत गेलेले दिसतायत. केजरीवालांचा आम आदमी पार्टी हा पक्षही दिल्ली आणि पंजाबात त्यांच्यासोबत आलेला दिसतोय. मात्र ही निवडणूक उमेदवारांची, नेत्यांची, राजकीय पक्षांची असल्याचं कुठंही दिसलं नाही. ती साऱ्यांच्याच हातनं जनतेनंच हिसकावून घेतलेली आणि तिनंच लढवलेली देशानं पाहिली. एका अर्थानं नेतेगिरी, पक्षांचं सामर्थ्य यावर लोकांनी मिळवलेला विजयच यातनं उघड झालाय. त्या अर्थानं ही खरी लोकशाहीची समर्थ कामगिरी आहे हे लक्षात घ्यायचं आहे. आजवरच्या निवडणुकांमध्ये धनवंत उद्योगपती आणि पुढारी अग्रेसर राहिल्याचं दिसलं तर यावेळी त्यांचा पत्ताही कुठं दिसला नाही.
त्याचवेळी समाजातल्या उच्चभ्रूंचे वर्ग आणि त्यातही संघकुलोत्पन्नांचा दंडाधिकारी समुदायही सक्रिय झाल्याचं कुठं दिसलं नाही. खरं तर ही निवडणूक जाणकार, विचारवंत, सर्वधर्म समभाववादी लोकांएवढीच बहुजन समाज, दलित, आदिवासी आणि मुस्लिम समाजाच्या हाती गेलेली दिसली आणि त्या साऱ्यांमध्ये मोदी आणि शहा यांच्याविषयीचा संताप मोठा दिसला. ही स्थिती congress च्या नेतृत्वातली इंडिया या आघाडीला विजयी करणारी ठरली तर तो भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांचा किंवा संघाचा पराजय नसेल, तो मोदी आणि शहा यांच्यातल्या व्यक्तिगत उन्मादाला जनतेनं लगावलेली ती एक चपराक असेल. भारतीय जनता पार्टीच्या लोकप्रियतेला लागलेल्या ओहोटीला त्या पक्षाच्या या नेत्यांएवढीच hemant bisvwasharma, kangna ranaut आणि sudheer munguntiwar यासारख्या प्रचारकांच्या आणि उमेदवारांच्या तोंडातनं वाहिलेली गटारही कारणीभूत असतील हेही लक्षात घ्यावं लागेल. ज्या rahul gandhiंची गेली 20 वर्ष संघप्रवृत्तीच्या लोकांनी टवाळी केली त्या तरुण नेत्यानं या सबंध काळात कधीही कुणाविषयी अपशब्द काढल्याचं आजवर दिसलं नाही आणि त्याला मोदी आणि त्यांच्या अनेक सहकाऱ्यांसारखे आपले कोणतेही उद्गार मागं घ्यावे लागले नाहीत. मोदींना मात्र त्यांची सारीच अभिवचनं गिळावी लागल्याचं या निवडणुकीत दिसलं. देशातल्या प्रत्येकाच्या खात्यात 15 लक्ष रुपये जमा करण्याचे 10 वर्षांपूर्वी त्यांनी दिलेलं आश्वासन समाज विसरला नाही. दरवर्षी 2 कोटी तरुणांना नोकऱ्या देण्याचं आणि महागाई कमी करून सामान्य माणसांचं आयुष्य सुखी करण्याचं त्यांचं वचनही समाजाच्या मनात जिवंत पण कोमेजत राहिलंय. देशाचा एकही शेजारी त्याचा आज मित्र नाही आणि ज्यांना एकेकाळी भारताचं मित्रत्व मोठं वाटलं ते देशही त्याच्यापासनं दुरावलेले देशाला दिसले आहेत. हा देश कोणत्याही एका धर्माचा, जातीचा, भाषेचा किंवा प्रदेशाचा नाही. त्यानं कोणत्याही मोठ्या नेत्याचं उर्मटपण कधी नम्रपणे स्वीकारलेलं नाही. त्याचवेळी त्यानं आपली प्रकृती डावी किंवा उजवीही कधी होऊ दिली नाही. एखाद्या कारणास्तव कधीतरी त्यानं डावेपण किंवा उजवेपण जवळचं केलं असलं तरी त्याची मूळ मध्यममार्गी प्रकृती त्यानं नेहमीच आपली मानली आणि तिच्याविषयीच्या आत्मीयतेला त्यानं कधीही तडा जाऊ दिला नाही.
भाजपच्या लोकांनी कधी रामाच्या तर कधी कृष्णाच्या नावानं त्याला धर्मांध बनवण्याचे प्रयत्न करून पाहिले. खरं तर या प्रयत्नांची सुरुवात 1925मध्ये संघानंच केली, मात्र ती याआधी कधीही यशस्वी झाल्याचं दिसलं नाही. वाजपेयींचं सरकार देखील भाजपचं असलं तरी मध्यममार्गीच होतं. मोदींचं कर्मठपण केवळ कडवंच नाही तर कमालीचे धारदार आणि प्रसंगी हिंस्त्र स्वरूप धारण करणारं दिसलं. त्याची चुणूक मोदी आणि शहा यांनी आधी गुजरातमध्ये जगाला दाखवलेली आहे. त्या दोघांची उजव्या वाटेनं झालेली वाटचाल ही त्यांच्या अनुयायांनीही आपली वाटावी ही गोष्ट त्यांना या देशाची खरी प्रकृती न समजल्याचं सांगणारी आहे. ही माणसं प्रसंगी त्या दोघांहून अधिक कडवी आणि धारदार भाषणं करताना आणि विरोधकांना नको तशी शिवीगाळ करताना आढळलेली आहेत. मात्र त्यांच्यापैकी प्रत्यक्ष समाजाशी संबंध असणाऱ्या लहान कार्यकर्त्यांना आपल्या वाटेचं चुकलेपण आपल्याला समाजापासून दूर नेतंय हे फार लवकर लक्षात आल्याचं दिसलंय. जे लहान कार्यकर्त्यांना दिसलं आणि देशाला जाणवलं ते भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना मात्र उमजल्याचं अखेरपर्यंत दिसलं नाही. आश्चर्य याचं की अशा वेळी भाजपच्या नेत्यांना त्यांचा कान धरून देशाच्या मूळ मार्गावर आणण्याचे संघाच्या नेत्यांनी याआधी केलेलं धाडस यावेळी त्यांनाही करता आल्याचं दिसलं नाही. त्यामुळे झालाच तर उद्याचा पराभव भाजप एवढाच संघाचा आणि त्यांनी आपले मानलेल्या पण देशाला मान्य नसलेल्या विचारसरणीच्या पराभवासारखाच असेल आणि तशीच त्याची इतिहासात नोंद होईल. त्यामुळं देश मध्यम मार्गावरनं यापुढं चालू लागला तर त्याला त्याची मूळ प्रकृती पुन्हा गवसल्याचं आणि उमजल्याचं ते चिन्ह ठरेल आणि तोच त्याच्या भावी उन्नतीच्या आणि उन्नयनाच्या प्रवासाचा आरंभ ठरेल. या आरंभाची आणि त्याच्या पुढील प्रवासाची या देशासारखीच पांडुरंगही वाट पाहील हे इथं नोंदवायचं आहे. कळावे आपला पांडुरंग. तुम्हाला हे विश्लेषण कसं वाटलं ते मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.